बाबा नमस्कार.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आलोय तुमच्या धोलवड गावात, सकाळपासून फिरतोय आम्ही.
अभिनंदन तुमचं.
सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत.
हो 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 चालेल.
काय एकंदरीत परिस्थिती आहे इथे?
एकंदरीत परिस्थिती राष्ट्रवादीकडंच झुकणार सगळे लोक.
सगळे राष्ट्रवादीच म्हणतात, काय कारण नेमकं?
हो हो घड्याळ नाही, कारण नेमकं म्हणजे आता कसं आहे, अजितदादाचं निधन आणि त्या माणसाने आत्तापर्यंत केलेली
हम्म.
क्लिअर क्लिअर काढ म्हणा, क्लिअर.
कामं, महाराष्ट्रात आत्तापर्यंत त्यांनी केलेली कामं आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या भागात झालेला विकास, मग समजा मग विचार काय याच्यातून असेल किंवा समजा उद्या आमचे उमेदवार उभे छायाताई आहेत, त्यांनी उत्तर या भागात चांगली कामं केली आहेत.
हम्म. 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 हम्म.
उपसरपंच आहेत, त्यांची कामं चांगली आहेत.
हम्म. हम्म. पण आता ओतूर मोठं गाव आहे, हम्म?
हो
उमेदवार तिथला आहे, निवडून आले असे छोट्या गावात काम करतील नक्की ना?
हो हो करणार करणार. मग आता मयूर सुद्धा मोठ्या गावातला माणूस होता, पण आमचा माणूस पत्र नाव सांभाळा त्यांनाच काय करायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
छान कामं केली त्यांनी.
बरं, आता तुम्ही फार ज्येष्ठ आहेत, तुम्ही शरद पवारांचं राजकारण पाहिलं, तुम्ही अजित पवारांचं राजकारण पाहिलं, मला असं वाटतं यशवंतरावांचा काही काळ तुम्हाला अनुभवायला मिळाला असेल.
हो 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 पाहिलं पाहिलं, अजित पवारांचे पाहिलं ना, पाहिलं. सुरुवात सुरुवात हो हो.
हा हा
कसं सगळं आता हे पक्षांचं असं झालंय राजकारणाचं?
नाही आता हे एकदम तसं राजकारणाचं थोडा झाला असं म्हणजे हरकत नाही, वाईट मानायची गरज नाही.
हम्म. हम्म.
असं व्हायला नको होतं वास्तविक.
हम्म.
पूर्वी जसं होतं त्याच पद्धतीने चालायला पाहिजे होतं, पण तसं घडत नाही.
हम्म.
आता कार्यकर्ते वाढत राहिले, त्यामुळे प्रत्येकाला वाटतं मला काहीतरी पाहिजे.
हम्म. आता अजितदादाची सुरुवातीपासूनची कारकीर्द तुम्हाला पाहायला मिळेल.
एकदम छान, एकदम छान.
तो माणूस अचानक गेला.
आता गेला म्हणतात अचानक, कोण काय ते वेगवेगळे वेगवेगळे जातात, त्याच्यावर क्लिप येतात.
नाही नाही, तो पार्ट जाऊ द्या, तो पार्ट, पण माणूस गेला ना, ते दुःख आहे ना.
हा जाऊ द्या, गेला गेला माणूस. फार मोठं नुकसान महाराष्ट्राचं, संपूर्ण महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालं.
पुणे जिल्ह्याचं जास्त
सगळ्यात जास्त पुणे गेले.
जास्तच झालं ना, असं काय पुणे जिल्ह्यात जास्तच, कारण पुणे जिल्ह्याचं कोणतंही काम असू द्या, दादा अगदी प्रामाणिक, पहिले ते प्राधान्य पुणे जिल्ह्याला, मग बाकीचे काम.
मता. हम्म. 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 बरं, आता हे जे उमेदवार आहेत छायाताई वगैरे ही सगळी मंडळी, त्यांचं कसं काम आहे किंवा समाजात काय परिस्थिती आहे?
हा हा नाही, छायाताईचं काम चांगलं, छायाताईचं काम चांगलंच आहे. सरपंच म्हणून काम चांगलं आहे.
हम्म.
मला वाटतं आता मला वाटतं त्यांचं याचा पाण्याचा प्रकल्प केलाय बा उतरला, असा प्रकल्प जवळ कुठंच नाही.
हम्म. हम्म. घन घन कचऱ्याचाही प्रकल्प.
हा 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 गणत एकदम छान काम आहे त्यांचं.
हम्म. बरं, आता तुम्हाला इथं काय अपेक्षित आहे धोलवडमध्ये? इथला जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादीचा झाला तर काय होणं अपेक्षित आहे आणि तुमच्या काय शुभेच्छा आहेत त्या मंडळींना?
हो हो नाही, शुभेच्छित आहेत, निवडून आलेच पाहिजे शंभर टक्के पण.
हम्म. कुठली गोष्ट अशी आहे की जी धोलवडमध्ये झाली पाहिजे किंवा त्या गोष्टी तुम्हाला अपेक्षित आहेत ज्येष्ठ नागरिक?
आता कसं आहे, रस्त्याचे काम आहे जागजागी, ती झाली पाहिजे व्यवस्थित पूर्ण, कारण बरीचशी कामं अपुरीच आहेत आता.
हम्म. हम्म.
स्मशानभूमीचं काम व्यवस्थित झालं पाहिजे.
हम्म. ही सगळी कामं होणं गरजेचं आहे.
हो हो
बाबा, काय परिस्थिती?
परिस्थिती चांगली आहे, पण असं वाटतं का अजित पवारांचं पॅनेल यायला पाहिजे.
हम्म. अच्छा.
कारण कसं, अजित पवार हा पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री होता.
हम्म.
हा हा हा
हम्म.
पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुका, जुन्नर तालुक्यामध्ये धोलवडगाव आणि धोलवडगावचा विकास आतापर्यंत पवार साहेबांनी, यशवंतराव चव्हाणांनी, आम्हाला आठवते ज्या टायमाला इथे आपलं धरणाचा हे कुकडी धरणाचा हे प्रोजेक्ट चालला होता, त्या टायमाला यशवंतराव चव्हाण स्वतः इथे आले होते.
हम्म. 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 हम्म.
त्यांच्यासोबत शरद पवार साहेब होते आणि शरद पवारांच्या सानिध्यात अजित पवार साहेब एकदम शुद्ध आणि तंत्रशुद्ध राजकारण करून या राज्यसभेवर ते सहा वेळा उपमुख्यमंत्री म्हणून निवडून आले.
हम्म. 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 हम्म.
म्हणून जुन्नर तालुक्यामध्ये अजितदादांसारखा कार्यकर्ता शिवसेना कार्यकर्ता पाहिजे असं मी आपल्याला आवर्जून सांगतो.
हम्म. मग आता हे जे इथं राष्ट्रवादीचे दोन सीटं दिलेली आहे तुमची जिल्हा परिषद पंचायत समिती, यांची काय परिस्थिती आहे?
यांची परिस्थिती चांगली आहे, पण अशीच माणसं या जुन्नर तालुक्या आपल्या धोलवड ओतूर मतदारसंघामध्ये आली पाहिजे.
हम्म. हम्म. कामं करतील?
कामं करतील, शंभर टक्के कामं करतील, कारण मोहितदादांसारखे खंबे कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे
नाही, कामं करणार माणसं, कामं करणार.
हम्म.
असल्यामुळं ते कामं शंभर टक्के करतील असा एक आत्मविश्वास आहे आम्हाला.
हम्म. त्यांनी विश्वास व्यक्त केलाय की हे दोन उमेदवार नक्की कामं करतील.
येणार ना, येणार ना, कामं करणारच ना, कामं करणार म्हणजे निवडूनच येणार.
शंभर. तुम्हाला काय वाटतं बाबा,
हा, कामं करणार ना,
कामं करणार, कामं करणार ते.
कामं करणार.
हे जे दोन उमेदवार दिलेत सक्षम उमेदवार आहेत? बाबा तुम्हाला काय वाटतं, काय इथं सगळी एकंदरीत आता परिस्थिती आहे?
ते अं, सक्षम आहे ते दोन्ही उमेदवार.
कोणते दोन उमेदवार?
ते राष्ट्रवादीचे
राष्ट्रवादीचे. मग ते निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
निवडून येते नाही शंभर टक्के.
बरं, धोलवड गावात काय परिस्थिती आहे सध्या? धोलवड गावाचा कल कोणाकडे? शिवसेनेकडे, राष्ट्रवादीकडे, कोणत्या उमेदवाराकडे जास्त?
राष्ट्रवादी काही जास्ती जास्तीत जास्त
राष्ट्रवादीकडे. मग हे गाव तसं राष्ट्रवादीचं आहे का?
राष्ट्रवादीतच आहे.
राष्ट्रवादी गाव.
हम्म. बरं, आता जुन्नर तालुक्याचे अपक्ष आमदार आहेत पण ते शिवसेनेच्या सोबत आहेत, मग तरी पण तुम्हाला असं का वाटतं की बाबा विरोधी पक्षातल्या याला आपण निवडून दिलं पाहिजे?
हा, काय झालं आता, इकडचं तिकडं तिकडचं इकडं जातात ना.
हम्म हम्म
हा, ते जाऊन अं, त्यांनी काही आपलं अपेक्षा केलं नाही काही आमच्या गावात काही मतं घेतली पण काही लक्ष दिलं नाही काही गोष्टी आमच्या धोलवडकडे, असं आम्ही म्हणतो.
हम्म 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 हम्म. म्हणजे धोलवड कामांच्या बाबतीत त्यांनी वंचित ठेवलं.
वंचित ठेवलं.
अच्छा.
हा
आणि मग मोहित जेव्हा जिल्हा परिषद सदस्य होते त्यांच्या माध्यमातून काही कामं झाली का इथे?
हा हा, भरपूर कामं झाली. हे काय हे सगळी कामं त्यांचीच आहे, मोहिते पाटील
अच्छा,
खूप खूप त्याच्यासारखी कामच नाही केली आता.
खूप कामं आहेत.
त्याच्यामुळे आता त्यांनाच निवडून द्यायचं.
हा, त्यांनाच निवडून, हा मग जो काम करीन त्यालाच निवडून द्यायचं ना.
अच्छा.
त्यांचाच माणूस येतो उभा राहील, त्यामुळे काही विषय त्यांचीच माणसं उभी राहिली ना,
हा, काय म्हणले? अच्छा, त्यांचीच माणसं उभी राहील, त्याच्यामुळे आता त्यांनाच निवडून.
त्यांनाच मतदान करणार आणि कामं करणारेच आहेत.
परत शिव उबाठाचे ते बाबा, आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते बाबा बसले होते, ती सगळी मंडळी तुमच्या सोबत एकदम खंबीर आहेत.
नाही, आता कसं आहे, एकत्र एकत्र आले ना सगळे आता, त्यामुळे ती इकडे येणारच ना.
अच्छा. हम्म हम्म हम्म. त्यांच्यावर फार शंभर टक्के विश्वास, काहीच अड काहीच अडचण नाही.
हा हा हा, राहणारच राहणार, काय नाही, काय अडचण नाही.
धन्यवाद.
एकत्र हो हो.